गाईज, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजना लागू होऊन खूप दिवस झालेले आहेत आणि या योजनेचा फायदा पुरुष महिला दोघांनाही आहे. ह्या योजनेच्या अंतर्गत काय काय अटीस आहेत आणि कसं तुम्हाला याचा बेनिफिट्स बनू शकतो आणि ही योजनेचं प्रशिक्षण जेव्हा तुम्ही कंप्लीट करता ना तेव्हा तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंतचा पगार होऊ शकतो, परमनंट जॉब होऊ शकतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिले टप्प्याटप्प्यात आपण ही योजना काय हे समजू आणि त्याच्यानंतर समजून घेऊया की याचं बेनिफिट्स कसा होईल. तर सगळ्यात पहिले आपल्याला महत्त्वाचे म्हणजे ही योजना काय आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ही महाराष्ट्र सरकारने तरुणांसाठीची एक महत्त्वाची योजना बनवलेली आहे, स्पेशली तरुण युवका युवकींसाठी. याच्यामध्ये उद्देश काय आहे या योजनेचा, तर या योजनेमध्ये तरुणांना कौशल्य विकास, रोजगाराच्या संधी आणि आत्मनिर्भरतेकडे नेणारा मार्ग. सरकारचं एक मेन अल्टिमेटम, मेन धोरण हे आहे की तरुणांमध्ये कौशल्य निर्माण करून त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून त्यांना आत्मनिर्भर बनवणे. मुख्य उद्दिष्ट कौशल्य प्रशिक्षण. याच्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग्स दिली जाईल, विविध प्रकारचं कौशल्य प्रशिक्षण दिलं जाईल, ज्याच्यामुळं रोजगार मिळण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. आता उद्योग जगतात प्रेरणा म्हणजे स्वतः नवीन उद्योग क्रिएट करण्यासाठी प्रशिक्षण मिळाल्यानंतर तुम्ही स्वतः त्यामध्ये नवनवीन उद्योग क्रिएट करू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला प्रेरणा मिळेल. आणि सामाजिक समावेश आहे, विविध क्षेत्रातील रोजगारांच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील या याच्यामध्ये. आणि स्पेशली महिलांसाठी सशक्तीकरण योजना आहे, जेणेकरून महिलांना प्रोत्साहन देऊन कौशल्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न या योजनेच्या अंतर्गत केला जाईल. योजनेचा लाभ कोणाला होत? महाराष्ट्र राज्यामधल्या अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील युवक लोक याला अप्लाय करू शकतात. ही पहिली अट. दुसरी अट, शालेय शिक्षण पूर्ण करणारे व नोकरीच्या शोधात असलेले इच्छुक उमेदवार. तिसरी अट, योजनेमध्ये अधिकाधिक सहभाग मिळण्यासाठी युवकांना विविध ट्रेनिंग कक्षांमध्ये सहभाग घेण्यासाठी संधी मिळते. आता प्रशिक्षण कस कस कोणकोणत्या क्षेत्रातलं मिळतं इथे, तर सगळ्यात पहिलं जे प्रशिक्षण मिळतं इथं ते माहिती तंत्रज्ञान म्हणजे I T, खूप मोठं सेक्टर आहे. आरोग्य व शिक्षण हे पण खूप मोठं सेक्टर आहे. कृषी आणि कृषी प्रक्रिया हे पण खूप मोठं सेक्टर आहे. फॅशन डिझायनिंग मोठं क्षेत्र आहे. माहिती क्षेत्र, निर्मिती क्षेत्र खूप मोठं क्षेत्र आहे हे पण. पर्यटन, हॉस्पिटॅलिटी हॉस्पिटॅलिटी अँड बरंचसं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये. आता महत्वाचं काय याच्यामध्ये की आय टीमध्ये एक क्षेत्र पकडलं तर त्याच्यामध्ये मल्टिपल सब ब्रांचेस आहेत. आय टीमध्ये विविध क्षेत्र आहेत. जसं आय टीमध्ये तुम्ही cloud computing, machine learning, artificial intelligence खूप साऱ्या क्षेत्रात जाऊ शकतात. आरोग्य शिक्षणमध्ये पण खूप साऱ्या सब ब्रांचेस आहेत. कृषीमध्ये पण खूप साऱ्या सब ब्रांचेस आहेत. फॅशन डिझायनिंगमध्ये पण आहेत. त्याच्यानंतर पर्यटन, हॉस्पिटॅलिटी आणि इतर क्षेत्रातही बऱ्याचशा निर्मिती क्षेत्रातही खूप साऱ्या संधी आहेत. तर मल्टिपल सेक्टरमध्ये तुम्हाला याच्यामध्ये प्रशिक्षणाचा चान्स आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये जॉब करण्याचा प्रयत्न करत असाल तर या गोष्टींचा फायदा तुम्हाला तिथं होऊ शकतो. तर ह्या योजनेची अंमलबजावणी कार्य जिल्हा स्तरावरील संबंधित विभाग करतात, हे लक्षात ठेवा. युवकांना प्रशिक्षण घेतल्या आता या योजनेसाठी तुम्हाला जिल्हास्तरीय जी समिती आहे तर त्या संबंधित समितीकडे लेखी, ऑफलाईन किंवा ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि कागदांची पूर्तता करायची. त्याच्यानंतर तुम्हाला तिथून या योजनेची संधी मिळू शकते. जर तुम्ही या योजनेच्या अंतर्गत काम केलं आणि तुम्ही जर सक्सेसफुल राहिलात प्रशिक्षणात तर या योजनेनंतर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंतचा पण पगार मिळू शकतो. पण हे डिपेंड आहे, तीन श्रेणीवरती ते डिपेंड असतं. उच्चतम श्रेणीला तो तीस हजारांचा पगार आहे. पण याचा बेनिफिट्स खूप साऱ्या लोकांना होऊ शकतो. तुमचे जॉब्स परमनंटही होऊ शकतात इन फ्युचर्स. या गोष्टींचं तुम्ही प्रिकॉशन्स किंवा काळजी घ्यायची आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी म्हणून तुम्ही याच्याकडे बघू शकता. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये फॉर्म कसा भरायचा आहे आणि कसं अप्लाय करायचं याच्याबद्दलची माहिती हवी असेल तर लवकरच आपण याच्याबद्दलचा एक शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करू, ज्याच्यामध्ये आपण एक सॅम्पल फॉर्म फिलअप करू आणि कशा प्रकारे आपण अप्लाय करायचे ते बघूया. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. फर्स्ट टाइम बघत असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye, take care.